मोहोळ शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ मराठा समाज बांधवांनी केले रास्ता रोको आंदोलन. मोहोळ शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषण आंदोलनाच्या समर्थनार्थ तसेच मराठा आरक्षण अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीने शुक्रवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास टायर जाळून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी मराठा आंदोलक लाळे यांच्यासह अन्य आंदोलकांनी सरकारबद्दलच्या आपल्या संतप्त भावना पत्रकारांशी बोलताना व्यक्त केल्या आहेत.
सकल मराठा समाज आज इथे रस्त्यावर उतरलेला आहे. आमच्या समाजाची आज प्रा- प्रामुख्याने एकच मागणी आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री अजित पवार, महाराष्ट्राचा दुसरा तो बांडगुळा देवेंद्र फडणवीस या तिघांनी स्वराज्याचा छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ वाहून मराठ्याला आरक्षण देतो असं खोटं आश्वासन देऊन चार कोटी मराठ्याला आणि मराठ्याच्या दैवताला फसवलं आहे. काल तो कोकणाचा नारायण राणे मराठ्याचा जरांगे हा नेता होऊ शकत नाही, मराठ्याला नेता मानित नाही. अरे राणे, पुढारी व्हायला जरांगे हा रिकामा नाही, जरांगे हा मराठ्याचा दैवत आहे, दैवत. आणि दैवत व्हायची दैवत व्हायची कुवत तुझ्यात नाही. तू सांगितलं देशाचा पंतप्रधान महाराष्ट्रात आल्यानंतर मनोज दादाला जागेवर हलू देणार नाही. मनोज दादाच काय, इथं समाज बसलेल्या एकाही कार्यकर्त्याला तू हात लावून दाखव. देशाचा पंतप्रधान
समाज अख्खा मनोजदादाच्या पाठीशी आहे.
देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदीनं फक्त महाराष्ट्रात इथून पुढील पाऊल ठेवून दाखवावा. जर मराठीच्या आम्ही अवलाद असू तर त्याला त्याच ठिकाणी गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. माझं मराठा समाजाच्या वतीनं महाराष्ट्र सरकारला कळकळून पुन्हा एकदा एकच सांगणं आहे, जर आमचा अंत पाहू नका. मनोज दादाच्या जीवाला जर कमी जास्ती झालं तर महाराष्ट्र आम्ही विजू देणार नाही, एवढी महाराष्ट्राच्या एकनाथ शिंदेला मी ग्वाही देतोय.
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. अरे, या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. अरे, या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय. मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.